इचलकरंजी आणि हातकणंगले येथील विद्यार्थ्यांसाठी आनंदाची बातमी. तुम्हाला कॉम्प्युटर शिकायचं आहे तर चला मग इचलकरंजी येथील अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूटमध्ये आपला प्रवेश निश्चित करा. मिळवा GCC TBCचं ज्ञान, वाढेल महाराष्ट्राची शान. ज्याच्या हाती संगणक माऊस, तो पाडील पैशाचा पाऊस. कॉम्प्युटरमध्ये ज्यांची अचूक गती, शिक्षणात त्याचीच होईल प्रगती. दरवर्षी 100% निकालाची परंपरा अभिजित कॉम्प्युटर. बाहेरगावच्या विद्यार्थ्यांना बससाठी पासची सोय अभिजित कॉम्प्युटर. अगदी योग्य व माफक दरात सर्व कोर्सेस अभिजित कॉम्प्युटर. कॉम्प्युटर टायपिंगशी मैत्री, सरकारी नोकरीची खात्री. अविरत 40 वर्षे शिक्षण कॉम्प्युटर क्षेत्रात वावरणारं विश्वसनीय नाव अभिजित कॉम्प्युटर टाईपरायटिंग इन्स्टिट्यूट. करा सुरुवात दर्जेदार शिक्षणाची, ध्येयपूर्ती होईल परिपूर्ण यशाची. इचलकरंजीतील एकमेव अद्ययावत कॉम्प्युटर टायपिंग शिक्षणासाठी अभिजित computer typewriting institute. GCC TBC इंग्रजी, मराठी, हिंदी कॉम्प्युटर टायपिंग कोर्स, सरकारी, निमसरकारी, खाजगी नोकरीसाठी आवश्यक अभ्यासक्रम, Government certificate in computer typing basic course. संपर्क: अग्निशमक रोड, महावीर अपार्टमेंट, पद्मावती कन्या शाळेसमोर, इचलकरंजी. मोबाईल क्रमांक आहे 9922230983 किंवा 7972931445.
मी तुझ्याशी लग्न करतो असं सांगून एका भामट्या तरुणानं खाजगी रुग्णालयात नोकरी करणाऱ्या परिचारिकेवर अत्याचार केला. पीडित तरुणीने या प्रकरणी शाहूपुरी पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल केला आहे. त्यानुसार संदीप नाधवडेकर, राहणार चंदगड, याच्यावर गुन्हा दाखल झाला आहे. पीडित तरुणी कोल्हापूर परिसरातील एका रुग्णालयात कामाला आहे. यावेळी संदीपशी तिच्याशी ओळख झाली होती. संदीपने तिला मी तुझ्याशी लग्न करतो अशी थाप मारून तिला वेगळ्या ठिकाणी लॉजवर नेऊन अत्याचार केले. त्यानंतर लग्न करण्यास नकार दिला. आपली फसगत झाली आहे असं तरुणीच्या लक्षात आल्यानंतर संबंधित तरुणीनं 31 डिसेंबर 2023 रोजी रात्री शाहूपुरी पोलीस ठाण्यात संदीपच्या विरोधात अत्याचाराचा गुन्हा दाखल केला आहे. पीडित तरुणी मागासवर्गीय समाजाची असल्यामुळे ॲट्रॉसिटी अंतर्गत तक्रार दाखल झाली आहे. पोलीस पुढील तपास करीत आहेत. कोल्हापूर प्रतिनिधी, मराठी S news.